भरीत बनवण्याच्या बऱ्याचशा रेसिपीज तुम्ही पाहिल्या असतील, पण आज खूप वेगळ्या पद्धतीचं आणि एक चमचमीत असा मसाला घालून भरीत बनवते, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर तीन वांगी भरीत करण्यासाठी घेतलेली आहेत आणि वांग्याचा जो देठाच्या साईडचा भाग असतो तो काढला आहे मी, आणि म्हणजे व्यवस्थित वांगं भाजता येतं. तर आता वांगी मधून कट करून बघायची आहेत की आतमध्ये एखादं वांगं किडलेलं वगैरे असतं, अळ्या असू शकतात, त्यामुळे मधून चिरून अगोदर वांगी चेक करते. या अगोदरसुद्धा वांग्याचं भरीत कसं बनवायचं ही रेसिपी मी शेअर केली होती तुमच्याबरोबर, पण आज वेगळ्या पद्धतीचं भरीत बनवते, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. तर तिन्ही पण वांगी अशी कट करून मी चेक करून घेते आतमधून. भरीत बनवायचं म्हटलं की वांगी भाजून घ्यावी लागतात, तर भाजण्या अगोदर वांग्याला वरून असं तेल लावायचं, म्हणजे अगदी व्यवस्थित भाजली जातात. आणि जेव्हा आपण वांगी भाजतो तेव्हा त्याची जी वरची साल असते ती पटकन निघते, यासाठी सगळ्या वांग्यांना असं तेल लावून मी गॅसवरती आता भाजायला ठेवते. पूर्वी बघा चुलीवरती, म्हणजे आत्ता शक्यतो चुली पाहायला भेटत नाहीत, खेड्यापाड्यात एखाद्या ठिकाणी असतील अजून चुली. तर चुलीवरचं जे वांग्याचं भरीत ना, रखरखत्या आरामध्ये वांगी भाजलेली, एवढं टेस्टी लागतं ते भरीत. मी सुद्धा लहानपणी खाल्लेलं आहे, पण आता चूल बघायला सुद्धा भेटत नाही, त्यामुळे आता गॅसवरतीच वांगी भाजून घ्यावी लागतात. वांगी भाजून होत आहेत तोपर्यंत इथे पहा दोन छोटे कांदे चिरून घेतलेत आणि दोन टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. तर हे आपणाला भरितासाठी लागणार आहे. आणि वांगी पण आपली भाजून झालेत. जर अशी थंड झाली की याच्यावरची जी साल असते ती साल काढायची, आणि साल काढताना पण बघा मी कशा पद्धतीनं काढते. एका पातेल्यामध्ये थोडंसं थंड पाणी घेतले आणि त्यामध्ये भाजलेलं वांगं आहे ना ते बुडवून घ्यायचं आहे पाण्यामध्ये, म्हणजे अगदी व्यवस्थित साल निघते आणि पटकन निघते, वेळ लागत नाही त्याला. तर अशा पद्धतीने सगळ्या वांग्याची साल मी काढून घेते. वांग्याची साल काढून झाल्यानंतर बघा अजून थोडीशी गरम आहेतच वांगी, तर चमच्याच्या साहाय्याने असं त्याचं देठ एका साईडला काढते आणि ही वांगी आपणाला व्यवस्थित अशी चुरून घ्यायची आहेत. तर एक काटेरी चमचा घेतलेला आहे मी आणि त्याच्या साहाय्याने व्यवस्थित वांगी अशी एकदम बारीक करून घ्यायची आहेत.
मैत्रिणींनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आपल्या चॅनलवरती तुम्हाला नवीन जुन्या पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील आणि नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप मोलाचा असतो, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भाजलेली वांगी व्यवस्थित अशी चुरून घेतलेत. भरीत बनवण्यासाठी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये थोडंसं तेल घालायचे, साधारण एक चमचाभर तेल पुरेसं होतं.
तेल चांगलं तापलं की त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान अशी तडतडली की नंतर मग अगोदर ठेचलेला लसूण घालते मी, कारण लसूण कडायला थोडासा वेळ लागतो. लालसर होईपर्यंत लसूण कडला की त्यामध्ये थोडेसे अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे चांगले फुलून द्यायचे, व्यवस्थित असं हे मिक्स करायचं आहे. आणि जिरे फुलले की त्यामध्ये कढीपत्ता घालायचा. अगोदर कढीपत्ता खूप छान असा स्वाद लागतो कढीपत्त्याचा, त्यामुळे मी आवर्जून घालते भरीत बनवताना. त्यानंतर चिरलेला कांदा घालायचा. आज थोडंसं वेगळं वाटतंय ना भरीत तुम्हाला, तर अगोदरचं भरीत जरा वेगळ्या पद्धतीचं होतं आणि आजचं वेगळं आहे. मग दोन्हीपैकी कोणतं भरीत तुम्हाला आवडलं ते कमेंटद्वारे नक्की कळवा. कांदा पटकन भाजावा यासाठी थोडंसं मीठ घातलं आणि नंतर मग पुन्हा कांदा थोडासा लालसर होईपर्यंत परतून घेतला. कांदा परतला की त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे चिरलेला. टोमॅटोसुद्धा चांगलं परतून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता थोडेसे सुके मसाले घालायचे. तर इथे सगळ्यात अगोदर मी घरगुती काळा मसाला म्हणजे जे काळं तिखट आपण म्हणतो ना ते घातलेलं आहे. आता तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार ठेवा तुम्ही. त्यानंतर थोडंसं लाल तिखट घातलं. अगदी थोडा वेळ हे परतून घ्यायचं आहे.
व्यवस्थित परतून झाल्यानंतर थोडीशी हळद घातली आणि पुन्हा एकदा थोडंसं परतून घेतलं आणि त्यानंतर ही चिरून घेतलेली वांगी यामध्ये घालायची आहेत. अशा पद्धतीने भरीत एकदा बनवून बघा, खरंच खूप आवडेल. आणि लहान मुलांना बघा भरीत खायला अजिबात आवडत नाही, तर त्यासाठी सुद्धा एक सिक्रेट मसाला यामध्ये घालायचा आहे, म्हणजे मुलेसुद्धा अगदी आवडीने खातील. तर अगोदर हे परतून घेते आणि नंतर मग मसाला घालायचा आहे. तर छान असं हे परतून घेतलं की त्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर सुद्धा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हे व्यवस्थित परतून पण होतं आणि मीठ पण सगळीकडे लागतं. अगदी थोडंसं एक वाफ येण्याकरिता यावरती दोन मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे. मस्त अशी वाफ आली पहा. खूप म्हणजे खूप चवदार असं रुचकर लागतं भरीत. हे भरीत तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा तोंडी लावायला भाताबरोबर पण खाऊ शकता. तर व्यवस्थित असं परतून झालेलं आहे आणि आता यामध्ये घालायचा आहे मसाला. मसाला आहे मॅजिक मॅगी मसाला घालते, त्यामुळे खरंच खूप छान चव येते आणि यामध्ये सगळे मसाले असतात, त्यामुळे बाकी कोणत्याही मसाल्याची गरज भासत नाही आणि एकदम खमंग टेस्टी रुचकर लागतं. नक्की बनवून बघा एकदा तरी. तर व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचे. आता तुम्ही म्हणाल की मॅगी मसाला किती घालायचा, तर एक किंवा दीड चमचा घालायचा मॅगी मसाला.
चांगलं परतून झाल्यानंतर गॅस आता मी बंद केलेला आहे आणि यावरती अगदी एक मिनिटभर करिता झाकण ठेवायचे. मस्त वाफ आले, एकदम मस्त अशा गरम गरम बाजरीच्या भाकरी बनवलेत आणि चमचमीत असं मसालेदार वांग्याचं भरीत, एकदम तोंडाला असं पाणी सुटल्यासारखं झाले. तर तुम्हाला भरीत कशासोबत खायला आवडतं, चपातीसोबत की भाकरीसोबत, आणि आजची रेसिपी कशी वाटली हे सुद्धा कमेंटद्वारे नक्की कळवा. भरीत आपलं तयार आहे. वरून थोडीशी कच्ची कोथिंबीर घालायची आणि तुम्हाला जर आवडत असेल तर थोडंसं वरून लिंबू पिळा. मी लिंबू पिळलेलं नाही आहे कारण यामध्ये टोमॅटोचा वापर केलेला आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा.